नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आजचा विषय खूप छान घेऊन आलेले आहे. विषयाचं नाव आहे, सांगते मी तुम्हाला. तुम्ही आधी हे गाणं ऐकलंय का? जरा मी दोन गोष्टी गाण्याच्या गाते. हम्म, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. ऐकलं असेल हे सगळ्यांनी गाणं. आजचा लेख त्यावरच अवलंबून आहे. मराठी भाषेवर आहे हा लेख. शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवनवीन अशाच लेख घेऊन येण्याचा मी प्रयत्न करते. कारण की मला पण वाटतं की मरा अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या कानापर्यंत जर पोहोचल्या तर खरंच आजकाल वाचायला कुणाला वेळ मिळत नाही हो. मग त्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न करते, का तर ऐकून तरी कुणाला जर आनंद वाटत असेल तर काय हरकत आहे नुसतं ऐकायला. तर ऐकत जात जा. चला लेखाला सुरुवात करते. तुमची सविता, Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक गाव होतं, एक गाव होतं, महाराष्ट्र त्याचं नाव होतं. एक गाव होतं, महाराष्ट्र त्याचं नाव होतं. गाव खूप छान होतं, गाव खूप छान होतं, लोक पण खूप छान होती, मराठी भाषा बोलत होती, मराठी भाषा बोलत होती, गुण्यागोविंदानं नांदत होती. पण त्यांची पण मनं खूप मोठी होती, वृत्ती दयाळू होती. मनं मोठी होती, वृत्ती दयाळू होती. दुखलं खुपलं तर एकमेकांच्या हाकेसरशी पटकन धावून जायची बरं का. आलेल्या गेलेल्यांना सांभाळून घ्यायचे, एकमेकांना साथ देऊन एकमेकांना घेऊन चलायचे आणि त्यांना जगण्याचं गाणं शिकवायचे. असं एक महाराष्ट्र गाव होतं. महाराष्ट्रात होता एक भाग, महाराष्ट्रात होता एक भाग, मुंबई त्याचं नाव. महाराष्ट्रात होता एक भाग, मुंबई त्याचं नाव. मुंबईसुद्धा छान होती, महाराष्ट्राची शान होती. मुंबईसुद्धा छान होती, महाराष्ट्राची छा महाराष्ट्र महाराष्ट्राची शान होती. सर्वांच्या आकर्षणाची बाब होती आणि आजूबाजूचे सगळेच मुंबईसाठी धडपडत होते.
इथे आले की इथलेच राहून जायचे, इथे आले की इथलेच राहून जायचे आणि अतिथी देवो भव या उक्तीनुसार महाराष्ट्रातली लोकांनी सर्वांचं छानपैकी आदरातिथ्य करायचं. पाहुण्यांचा मान म्हणून मागतील ते देऊ केलं. पाहुण्यांचा मान म्हणून मागतील ते देऊ केलं आणि हळूहळू परिस्थिती बदलू लागली. अतिथी जास्त झाले आणि यजमान कमी झाले. अतिथी जास्त झाले, यजमान कमी झाले. मुंबई कमी पडू लागली, आजूबाजूला सगळीकडे पसरू लागली. सगळ्यांचीच भाषा वेगवेगळी होती. मराठी आपली काही वाटतच नव्हती. सगळ्यांची भाषा वेगवेगळी होती, मराठी आपली काही वाटतच नव्हती. प्रश्न मोठा गहन होता आणि माणसं मात्र हुशार होती, दूरदृष्टीची होती. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांना एक युक्ती सुचली. दूरदेशाची परदेशातील भाषा त्यांना जवळची वाटू लागली. त्यांना वाटलं आपली मुलं शिकतील, परदेशात जातील, उच्च शिक्षित होतील, सर्वांचाच अगदी महाराष्ट्राचा सुद्धा विकास होईल. म्हणून त्यांनी याच भाषेतील शिक्षणाची सोय केली. आजूबाजूला या भाषेत बोलणारे पाहून मराठी माणसंही जरा खंतावली. आपल्यालाही हे आलंच पाहिजे म्हणून याच भाषेत ती शिकू लागली आणि शिकवू पण लागली. मग हळूहळू मराठी कुणा कुणीच शिकेना. हळूहळू मराठी कुणीच शिकेना, मराठी कुणीच बोलेना, बोली भाषाही बदलली, सगळ्यांचा नुसता काला झाला. शुद्ध मराठी सुद्धा लोप पावली हो. अशा महाराष्ट्रातील एक छोटासा मुलगा आपल्या आईबरोबर, सॉरी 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 आई नाही बरं का, आपल्या मम्मासोबत एकदा वाचनालयात गेला. वाचनालयात गेल्यावर चुकून त्याचा हात एका मराठी पुस्तकावर पडला. त्याने ते उघडलं, पुस्तक शहारलं, पानं फडफडली, आनंदित झाली आणि त्यांना वाटलं निदान आज तरी आपल्याला कुणीतरी वाचेल. पण पण इतक्यात त्या मुलाने विचारलं, which language is this? Mamma खूप सजग होती बरे का, मुलाचं हित जाणत होती, सगळं ज्ञान पुरवत होती. पण पुस्तक जागेवर परत ठेवत ती म्हणाली, अरे खूप पूर्वी म्हणजे तुझ्या आजोबाच्या वेळेसचं मराठी भाषेचं हे पुस्तक प्रचलित आहे.
आणि आता ही कुणीही वाचत नाही आणि बोलतही नाही. पुस्तक परत कोमेजलं, पुस्तक परत कोमेजलं, पानं परत आकसली आणि पाना पानातून अश्रू ठिपकायला लागले. पण पण हळहळ वाटण्याचं कारण काहीच नव्हतं. कारण आता मराठीसाठी दुःखी होणारं काळीज कुणाकडेच उरलं नव्हतं, कुणाकडेच उरलं नव्हतं. महाराष्ट्राची शान मराठी भाषा, महाराष्ट्राची शान मराठी भाषा. मला ने मला एकाने विचारलं, तू मराठीत का पोस्ट टाकतोस रे? आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, कारण की आमच्या घरात अंगणामध्ये अजूनपर्यंत तुळस आहे बरं का, मनी प्लांट नाहीये. आमच्या घरातल्या स्त्रिया मंदिरात जातात बरं का, पबमध्ये नाही. आमच्या मोठ्यांच्या घर घरच्या आदरातिथ्य माणसांच्या पाया वाकूनच पडल्या जातात बरं का, गळ्याला मिठी मारली जात नाही. आम्ही मराठीच आहोत आणि आम्ही मराठीच राहणार. तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज केला तरी रिप्लाय तुम्हाला हा मराठीतूनच मिळणार हो. याचा अर्थ असा होत नाही की मला इंग्लिश येत नाही. मला इंग्लिश येतो, पण मला स्वाभिमान आहे मला मराठी येत असलेल्याचा. गर्व बाळगा, अरे गर्व बाळगा तुम्ही मराठी असलेल्याचा. फक्त लढ म्हणा असा चित्रपट आहे सचिन खेडेकरांचा. मी शिवाजीराजे भोसले बोलतो, हो, त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे त्यांनी, हा हे त्यांनी सांगितलेलं आहे, मी मराठीच आहे आणि मी गर्व बाळगा मी मराठी असल्याचा. मराठी मराठ्या भा मराठी भाषेमध्ये काकीची जागा आता आंटीने घेतली. वडील जिवंतपणीच डेट झाले, भाऊचा ब्रो झाला आणि बहीणची सिस झाली आणि दूध पाजणारी आपली आई जिवंतपणीच मम्मी झाली हो, मम्मी झाली. घरची भाकर आता आवडणार कशी हो? कारण की पाच रुपयाची मॅगी आता यमी झाली. मराठी माणूस मराठीलाच विसरू लागलाय, मराठी माणूस मराठीलाच विसरू लागलाय. आपली संस्कृती लोप पावण्यापूर्वी ती जपण्याचा निदान थोडा प्रयत्न तरी करा हो, थोडा प्रयत्न करी तरी करा. आणि आजपासून शक्य होत असेल तर मराठी लिहिण्याचा आणि मराठी बोलण्याचा नक्की प्रयत्न करा. मराठी भाषा ही आपली मराठी संस्कृती जेवढी जपशाल तेवढा आपल्यासाठी खूप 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 आनंदाची गोष्ट आहे आणि पुढच्या पिढीसाठी सुद्धा ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यांना हा लेख आवडला असेल त्यांनी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ. परत भेटूया पुढच्या लेखांमध्ये. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.